अशी ही आपली खीर तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गव्हाची खीर. ही गव्हाची खीर आपण पितृपक्षात बनवली जाते त्या पद्धतीने बनवणार आहोत आणि याला बिलकुल वेळ न लावता किंवा असं राईसला आपल्याला वेळ लागणार नाही तशाच पद्धतीने ही खीर बनवण्यासाठी पण वेळ लागणार नाही. चला तर आपण गव्हाची खीर कशी बनवायची हे पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण थोडंसं गरम पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये हे गहू घालायचे आणि त्यासाठी आपण वापरले आहेत हे एक वाटी गहू. ही वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी हे गहू आहेत आपले, स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आता हे गरम पाण्यात घालायचे. हे पातेल्यामध्ये पाणी घालायचं आपल्याला, छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये गहू घालायचे. हे पाणी असं गरम छान झालेलं आहे. आता यामध्ये हे गहू घालायचेत आपल्याला. आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. याला 2 मिनिटं ठेवायचे गरम पाण्यामध्ये आणि हा गॅस ऑफ करायचा आहे. याला 2 मिनिटं झालेलं आहे. आता हे गहू काढून आपल्याला बाहेर घ्यायचे. चला तर ही आपण अशी गाळणी ठेवलेली आहे. आता यामध्ये हे गहू टाकायचे आणि वरती हे गहू राहतील. पाहू शकता ह्या गव्हाचं वरचं सालटं असं वर आलेलं आहे. आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरला काढून घ्यायचे आपल्याला हे गहू. मिक्सरला काय करायचं ना, जास्त बारीक काढायचं नाही, याला थोडंसं मोठंच ठेवायचं आहे. पाहू शकता असे गहू फुगलेले पण आहेत आणि हे सालटं असं वरती आलेलं आहे. याला 2 मिनिट थंड होऊ देऊयात आणि नंतर मिक्सरला काढूयात. आता हे गहू थंड झालेले आहेत, आपण हे मिक्सरला घालूयात.
आणि याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरला काढून घेतलेले आहेत. पहा, या गव्हावर तसं साल्ट निघून बाहेर झालेलं आहे. हे बघा साईडला. याला छान असं चोळून घ्यायचं, नंतर बाहेर हवेला ठेवायचं थोडंसं आणि हे करून बाजूला घ्यायचे. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. आणखीन थोडेसे गहू राहिलेले आहेत माझे, मी ते काढून घेते. आणखी दुसरे गहू मी काढून घेतलेले आहेत, पाहू शकता. हे पण बारीक झालेलं आहे आणि यावरती हा वरचं साल्ट निघलेला आहे. याला गरम पाण्याचा वापर केल्यामुळे हे साल्ट बिलकुल याला राहत नाही गव्हाला. याला फॅनच्या हवेला असं पसरवून ठेवायचं 10 मिनिट आणि याला छान असं साल्ट काढून घ्यायचं आणि नंतर हे खीर बनवायची. चला याला फॅनच्या हवेला ठेवूयात आपण. हे गहू आपण फॅनच्या हवेला ठेवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. पाहू शकता खूप स्वच्छ असे झालेले आहेत. आता हे आपल्याला कुकरला लावायचे आहेत. आता कुकरला लावण्याच्या अगोदर काय करायचं, थोडंसं कोमट पाणी बनवायचं आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणखीन एकदा आणि परत हे कुकरला लावायचे. चला तर हे पाणी पण ठेवून घेतलेलं आहे आणि कोमट पण झालं आहे, तर मी ही पाणी घेते आणि गहू पण असे स्वच्छ धुवून तुम्हाला दाखवते. हे कोमट पाणी झालेलं आहे. आता यामध्ये हे गहू घालायचे. यामध्ये राहिलेलं साल्ट हे वरती येतं, मग याला 2 मिनिटं असं ठेवून द्यायचे. हे आता आपण कुकरला लावूयात आणि कुकरला पण पाणी ठेवलेलं आहे मी गरम होण्यासाठी. कुकरला पाणी पण गरम झालेलं आहे. आता हे मिक्सरला काढलेले गहू घालायचे. याला शिजण्यासाठी वेळ लागणार नाही, कारण हे मिक्सरला आधीच बारीक झालेले असतात आणि वरचं साल्टही निघून गेलेलं आहे, त्यामुळे हे थोडेसे राहिलेले होते मिक्सरला काढलेले गहू, हे पण घालते मी आणि याला छान हलवून घेते.
आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. यामध्ये चवीनुसार मीठ घाला. बस याला थोडीशी उकळी आली ना की कुकरचं झाकण लावून घेऊयात. आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. हे पाहू शकता ही अशी उकळी आली ना की यावरती आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या होऊ द्यायच्यात आणि एकदम स्लो गॅसवरती 1 शिट्टी होऊ द्यायची याला. चला तर आपण मीडियम गॅस करून घेऊयात. ही कुकरला आपली खीर लावून झालेली आहे. आता तोपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट आणि हे ओलं नारळ कट करून घेऊयात. चला तर कुकरला आपण खीर लावलेली आहे, तोपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स आणि हे ओलं नारळ कट करून घेऊयात. याचे छोटे काप बनवायचे आहेत आणि काजू बदाम पण छोटे छोटे काप बनवायचे आहेत आपल्याला. चला तर, आणि तोपर्यंत आपल्या कुकरला 3 पण शिट्ट्या होऊन जातील आणि हे कट पण होईल आपलं. या खिरीमध्ये ओल्या नारळाचा खूप छान असा स्वाद निर्माण तयार होतो. पाहू शकता असे छोटे काप बनवायचे आहेत. हे नारळ आपलं कट करून झालेलं आहे, पाहू शकता. आता हे काजू आणि बदाम कट करून घेते मी. हे ड्रायफ्रूट पण झालेले आहेत आणि इकडं आपलं कुकरला पण शिट्ट्या झालेल्या आहेत. आता एक शिट्टी राहिलेली आहे, घ्या. आता गॅस हा स्लो केलेला आहे, त्यावरती आणखीन एक शिट्टी बनवायची आहे आपल्याला. आणि खीर शिजली की नाही पाहूया. छान अशी आपली खीर शिजलेली आहे, पाहू शकता. पोळत आहे त्यामुळे मला हाताला पकडता येत नाही. आता याला आपण तुपाचा तडका देऊयात. यामध्ये हा बारीक केलेला गूळ घालायचा आहे.
मिक्सरच्या भांड्याला थोडीशी साखर घालायची आणि यामध्येच ही 2 विलायची घालायची आहे. यामध्ये हे बारीक झाले. आता या खिरीमध्ये टाकून घ्यायचे. खिरीला हा तडका द्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये हे तूप घालून घ्यायचे. हे तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे बदाम घालायचे आणि हे काजू, हे आपण ओलं नारळ करून घेतलेलं आहे, हे थोडंसं घालणार आहोत. बाकी शिल्लक आपल्याकडे आणखीन थोडंसं नारळ आहे, तर ते आपण तसं ओलंच टाकायचे. तडका झालेला आहे आपला, आपण खिरीमध्ये टाकूयात. हा तडका पहा, खूप छान असं बसलेला आहे. आता यामध्ये शिल्लक राहिलेलं हे नारळ पण घालायचे आपल्याला. ही खीर आपली तयार झाली आहे, पाहू शकता खूप कमी वेळेमध्ये. आणि भाताला जेवढा वेळ लागतो ना तसाच ह्या खिरीला पण वेळ लागतो, यापेक्षा जास्त लागणार नाही.